नमस्कार मित्रांनो, बिग बॉस फेम पुनीत सुपरस्टारने उर्फीला घातली लग्नाची मागणी, थेट हात जोडून केली विनंती. तर काय संपूर्ण बातमी, चला जाणून घेऊया. मित्रांनो, urfi javed तिच्या अतरंगी ड्रेसमुळे नेहमी चर्चेत असते, तर दुसरीकडे puneet superstar वादग्रस्त वक्तव्यामुळे नेटकऱ्यांचं लक्ष वेधून घेत असतो. उर्फीसोबत संसार थाटण्यासाठी अनेकांची इच्छा असते. बिग बॉस फेम पुनीत सुपरस्टारने उर्फीला चक्क लग्नाची मागणी घातली आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तो उर्फीला म्हणत आहे की urfi javed यार, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. गेल्या अनेक दिवसांपासून माझ्या मनातली एक गोष्ट तुला सांगायची आहे, पण कसं सांगावं हे कळत नाही. उर्फी, मला तुझ्यासारखी मुलगी जोडीदार म्हणून हवी आहे. मी हात जोडून तुला विनंती करतो, कृपया माझ्यासोबत लग्न कर. पुनीत सुपरस्टारचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर उर्फीने आपली प्रतिक्रिया दिली आहे. पापरांजी सोबत बोलताना उर्फी म्हणाली की पुनीत सोबत मी लग्न करणार नाही, पण लव्ह you to. Urfi आणि पुनीतच्या या वेडेपणावर नेटकरी खूपच हसत आहे. चांगल्या व्हिडिओ कंटेंटसाठीचा हा स्टंट असल्याचं नेटकरी म्हणत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला उर्फी आणि पुनीत यांची जोडी कशी वाटेल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.